इथे ऋषिकेशला ऐश्वर्याचा राग आलेला असतो आणि ऋषिकेश जानकीला नानांना भेटायला पाठवण्यासाठी पूर्णपणे नकार देत असतो. ऋषिकेश म्हणतो तुम्ही ऋषिकेश सौमित्रला आणि अवंतिकाला इथे सांगत असतो की तुम्ही इथून जा म्हणून. आणि इथे अवंतिका म्हणते की नानांना तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे वहिनी आणि तुम्हाला आम्ही इथे घ्यायला आलेलो आहे आणि नानांनी असं सांगितलं आहे की जानकी वहिनीला भेटायचं आहे. तर सौमित्र इथे जानकीला खूपच आग्रह करत असतो, पण त्यांना काहीच माहिती अस माहिती नसतं. तेव्हा ऋषिकेश सांगतो की ऐश्वर्याने काय केलं. ऐश्वर्याने जो प्रकार इथे जानकीबरोबर केलेला असतो तो इथे ऋषिकेश सौमित्रला आणि अवंतिकाला सांगत असतो की ऋषिकेश म्हणतो जानकीबरोबर इथे ऐश्वर्या किती घाण वागली आहे, तिला गाडी पुसायला लावली, गाडीवर कॉफी ओतली आणि गाडी पुसायला लावली आणि जानकीच्या कपाळावरती खोटं नाणं चिटकवलं आणि एवढं सगळं होऊनसुद्धा इथे ऐश्वर्या आम्हाला त्रास देत आहे, सुखाने जगू देत नाही आणि तुम्ही सगळे एकाच घरातले आहात आणि तुम्ही आता इथे जानकीला घ्यायला आले आहेत ही मी आता सहन करू शकणार नाही. सावत्र म्हणून मला घराच्या बाहेर काढून दिलं, आता मात्र नाही, जानकी तुमच्यासोबत येणार नाही. आणि मग इथे सौमित्र आणि अवंतिका बाहेर जातात. इथे जानकीला जानकी म्हणते ऋषिकेश तुम्हा तुम्ही असं वाग कसं वागलात सौमित्रबरोबर, असं वागायला नको होतं. तेव्हा इथे ऋषिकेश म्हणतो अजिबात तू जा इथे नानांना भेटायला जायचं नाही. आणि मग इथे जानकी म्हणते की असं कसं, तर इकडे आजी इथे ऐश्वर्याला ऐश्वर्याचं ऐकत असते आणि ज्या ऐश तेव्हा आजी ऐश्वर्याला सांगते की इथे काय झालं, सौमित्र आणि अवंतिका नानांच्या खोलीबाहेर होते, मी खोलीबाहेर थांबले होते तेव्हा ते दोघंजणं बोलत होते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आधी सांगायचं ना मला आजी हे. आजी म्हणते की तुझा पराक्रम, तू जो पराक्रम केला तो सांगण्यात तू मग्न होती, त्यामुळे मी ऐकत होते. ऐश्वर्या म्हणते की आता लवकर सांगा काय झालं आहे. तेव्हा आजी म्हणते की सौमित्र आणि अवंतिका नानांसोबत बोलत होते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय बोलत होते, मला आता पटकन काहीतरी करायला हवं. तेव्हा आजी तिथे सांगते की अवंतिका आणि सौमित्र इथे जानकीला नानांना भेटायला घेऊन येणार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की असं कसं होऊ शकतं. आणि मग इकडे अवंतिका आणि सौमित्र बाहेर आलेले असतात. तर इथे सौमित्र म्हणतो की नाता वहिनीला कसं घेऊन जायचं म्हणून असं क ऋषिकेश दादाचा राग ही साहजिक आहे. तेव्हा जानकी बाहेर येते. तेव्हा जानकी म्हणते अवंतिका तुला तू खूप रागीट आहे, पण तुला माहिती आहे ना संयमाने सगळ्याबरोबर लढा द्यायचा आहे. तेव्हा अवंतिका म्हणते आता मात्र नाही, आता मी त्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढणार आहे. तेव्हा जानकी म्हणते असं नाही, प्रत्येक गोष्ट संयमाने घेतली पाहिजे. अवंतिका, मी तुला खूप सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्ट संयमाने घ्यायची आणि वकील जेव्हा त्याचे मुद्दे मांडतो तेव्हा तो संयमानेच मांडत असतो. तेव्हा इथे जानकी म्हणते की मला वचन दे, हे सगळं ऐश्वर्या माझ्यासोबत वागली आहे ते तुम्ही कुणालाही सांगणार नाही आणि कुणाला सांगूसुद्धा नका, घरातल्यांना कुणाला माहिती पडलं पाहिजे नाही. ऐश्वर इथे ऋषिकेशला खूप राग आला आहे आणि मग इथे तुमच्या सगळ्यांसाठी मी यायला तयार आहे नानांना भेटायला. तेव्हा सुमित्र म्हणतो की आता मात्र मी शांत बसणार नाही वहिनी, तुझा अधिकार मी तुला मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सुमित्राला ऋषिकेशचा अजिबात राग आलेला नसतो. मग इथे जानकी मात्र नानांना भेटण्यासाठी तयार होते. तेव्हा अवंतिका ही वहिनीला म्हणत असते की आता नानांनी तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे. तेव्हा इथे तेव्हा सौमित्र म्हणतो की दादाचा राग हा येण दादाला राग येणं साहजिक आहे, कोण त्या जागी कोणीही असो त्याला रागच आला असता. मग वही इथे जानकी नानांना भेटण्यासाठी तयार होते की आता ती म्हणते की मी ऋषिकेशचा रागसुद्धा झेलायला तयार आहे, पण नानांसाठी मी तिथे येईल असं जानकी म्हणते. पण हे मात्र कुणाला कळता कामा नये, ऐश्वर्याला देखील कळता कामा नये. आणि मग इथे जानकी नानांसाठी, त्यांच्या घरासाठी, कुटुंबासाठी नानांना भेटण्यासाठी तयार होते. ऋषिकेशचा रागसुद्धा ती झेलायला तयार होते आणि तिथे जायला तयार होते. मग इथे जानकी इथे सौमित्राला अवंतीला का वचन देते की मी नानांना भेटेन म्हणून. इकडे मात्र ऐश्वर्याचा जळफाट होतो आणि ती आईंचे इथे कान भरवते. आईंना म्हणते की आता मात्र आपल्या घरात संकट येणार आहे. आजी पण म्हणते अगं इकडे काय तू पोथी वाचत आहे, माळ जप करत आहे, आता मात्र आपल्या घराला संकट येणार आहे. ऐश्वर्या म्हणते की सौमित्रा आणि अवंतिका दोघीही जानकी वहिनीला घरी आणायला गेलेले आहे. तेव्हा आई इथे आई म्हणते की जानकीला मी अजिबात घरात येऊ देणार नाही. तेव्हा आजी सांगते की बघ ना, नानांची तब्येत एवढी खराब आहे आणि जानकीमुळे हे सगळं घडलं आहे आणि आत्ता तिला सौमित्र घरात आणायला गेलेला आहे. तेव्हा आई म्हणते की मी आता या जानकीला घरात घेणार नाही. आणि मग ऐश्वर्या म्हणते जानकी वहिनीने काय काय नाही केलं, नानांना जिन्यावरून ढकललं, नानांच्या खोलीत साप सोडला आणि आता नानांची तब्येत बरी होत आहे. परत त्या जर नानांसमोर आल्या तर नानांची तब्येत खराब होईल आणि हे सगळं आपण बघू शकत नाही आणि आपण त्या जानकीला घराबाहेर काढलं काही नानांमुळेच ना, तर नानांना बरं वाटावं, नानांची तब्येत ठीक व्हावी आणि परत जर आता जानकी वहिनी जर घरात आल्या तर आपल्या घराची शांतता शांतता टिकणार नाही आणि आपल्या घरामध्ये परत वाद होतील आणि त्या जानकी वहिनीमुळे भावाभावांमध्ये सुद्धा भांडणं झाली आई, आणि आता आपण हे सहन करू शकत नाही आणि तुम्ही हे सहन करू शकता का? जानकी वहिनीला आपण घरातून जायला सांगितलं नव्हतं, त्याच त्यांच्या मनाने घर सोडून गेले आहे आणि आता परत सौमित्र भाऊजी त्यांना आणायला गेलेले आहे. आणि आई म्हणते आता हे असं मी होऊ देणार नाही. कसं सौमित्र कुठे गेला आहे? तर इथे ऐश्वर्या आईंसमोर हात जोडते आणि म्हणते तुम्हाला हात जोडते, पण आपल्या नानांसाठी आणि त्यांच्यासाठी आपल्याला जानकी वहिनींना घरामध्ये येऊ द्यायचं नाही. आणि ऐश्वर्या प्लॅन करते की जानकीला आता घरातून बाहेर काढायचं, तिला घरात येऊ द्यायचं नाही, तिच्यासाठी सगळे दारं खिडक्या आता बंद झालेले पाहिजे आणि जानकी वहिनीला आता घरात घ्यायचं नाही. आणि आता तुम्ही जे हे माळ जप करत आहे, हे माळ जप तुम्ही आपल्या घराच्या शांततेसाठी करत आहात, पण आपल्या घराची शांतता भंग होणार आहे. पण इथे सौमित्र येतो आणि मग सौमित्र आल्याच्यानंतर सौमित्र म्हणतो मला झालं का तुम्हाला माहिती? आई म्हणते की आता सौमित्र, जानकीला मी घरात कधीच सहन करू शकणार नाही, तिला मी घरात घेणार नाही. तेव्हा अवंतिका म्हणते आई, नानांचीच खूप इच्छा होती की जानकीला भेटण्याची, पण इथे तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते तुम्ही सगळं विसरलात का, त्यांनी काय केलं आहे नानांसोबत? तेव्हा आजी पण तेच म्हणत असते. आणि मग सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की असं कसं आजी, जे ज्यांनी कोणी हे केलं आहे ना, जेव्हा आजी म्हणते तुला मला माहीत नाही का त्या जानकीने काय केलं आहे, नानांना जिन्यावरून ढकललं, नानांच्या खोलीत साप सोडला आणि नानांची तब्येत बिघडण्याच्या पाठीमागे जानकीचाच हात आहे, हे सगळे तुम्ही विसरलात का सौमित्र, तू विसरलास का? तेव्हा सौमित्र म्हणतो मी यावर विश्वास ठेवत नाही आणि जानकी वहिनींनी सन्मानाने घरात येणार आहे. ज्या दिवशी नाना बोलायला सुरुवात करतील ना त्या दिवशी सगळं काही बाहेर येणार आहे आणि त्या दिवशी जो कोणी हे ज्याने कोणी हे केलेलं असेल ना त्याच्या त्याला मी बघणार आहे, त्याला सोडणार नाही. आणि मग इथे सौमित्र आणि अवंतिका इथे आईची समजूत काढत असतात. सौमित्र म्हणतो की आता मात्र जानकी वहिनीने नाना नानांना जिन्यावरून ढकललं आहे यावर मी विश्वास ठेवत नाही असं सौमित्र म्हणतो. पण ज्याने कोणी ढकललं आहे ना, ज्याने कोणी हे सगळं कांड रचलं आहे ना त्याला मी सोडणार नाही. ज्या दिवशी नाना बोलायला लागतील ना त्या दिवशी सत्य सगळ्यांसमोर तर येणारच आहे. आणि मग इकडे आई म्हणतात की आता मात्र बास झालं, पण मी त्या जानकीला कदापिही घरात घेणार नाही आणि तिला घरामध्ये येऊ देणार नाही. तेव्हा ऐश्वर्याही म्हणते आई बोलता आहे ते ठीक आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते काय झालं, तुमचा प्लॅन झाला का सक्सेस? पण अवंतिकाला खूप राग येतो. सौमित्रला इथे सौमित्राला आणि अवंतिकाला इथे ऐश्वर्या सुनावत असते, पण अवंतिकाला राग येतो. अवंतिका म्हणते हे सगळं तुम्ही हे सगळं करत आहात, पण जानकी वहिनी सन्मानाने घरात येणार आहे आणि तुमचा हा सगळा प्लॅन सगळ्यांसमोर आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही आणि जानकी वहिनीला घरामध्ये सन्मानाने आणल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही खेळ खेळा पण आम्ही तुमचा खेळ सक्सेस होऊ देणार नाही असं अवंतिका इथे ऐश्वर्याला चॅलेंज देत असते. पण ऐश्वर्या म्हणते तुम्ही काहीही करा. मग अवंतिका म्हणते किती खेळ किती नाटक करणार आहेस, किती खेळ मांडणार आहेस, पण जानकी वहिनी ह्या खऱ्या आहे आणि जानकी वहिनीसाठी आम्ही हार मानणार नाही, आम्ही लढणार आणि जानकी वहिनीला सन्मानाने घरी घेऊन येणार, कारण की ही नानांची इच्छा आहे आणि नानांची इच्छा आम्ही ही पूर्ण करणार आहे. तेव्हा इथे ऐश्वर्या आणि अवंतिकामध्ये इथे जानकी वहिनीवरून वाद होतात आणि इथे अवंतिका इथे ऐश्वर्याला चॅलेंज देत असते आणि म्हणते की तुम्ही काय केलं आहे ना हे आम्हाला माहिती आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला हे सांगू नका. आता पुढील भागामध्ये जानकी ही या घरामध्ये नानांना भेटण्यासाठी येणार आहे. आता जानकी कोणत्या पद्धतीने घरामध्ये येणार आहे हे पुढील भागामध्ये बघण्यासारखं आहे. सुमित्रा आणि अवंतिकाचा प्लॅन सक्सेस होणार आणि जानकी इथे नानांना भेटणार आहे. आता पुढील भाग बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब.